झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. भामरे साहेबांचा, भामरे साहेबांचा.
मालेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना 2 किलोमीटरचा रस्ता पार करण्यासाठी होत आहे अर्धा ते एक तासाची पायपीट. शेतकऱ्यांना दळणवळणासाठी व त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी होत आहे त्रास. पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून खासदार सुभाषबाबा भामरे यांच्या प्रयत्नातून सुरू झालेल्या रस्त्याचे काम थांबल्याने शेतकरी नाराज. बघा काय आहे प्रकरण फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव तालुक्यातील दाभाडी वजीरखेडे या रस्त्याचे काम धुळे लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांच्या प्रयत्नातून पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत सुरू करण्यात आले होते. त्यामुळे तेथील शेतकऱ्यांनी सुभाष भामरे यांचे आभार देखील मानले होते. मात्र सदर या रस्त्याचे सुरू असलेले काम हे काही दिवसांपासून बंद पडले व हे काम पुन्हा सुरू होणार नसल्याची चर्चा गावात सुरू झाल्याने परिसरातील शेतकऱ्यांनी रस्त्यावर येत या रस्त्याचे काम पुन्हा सुरू करावे अशी मागणी खासदार सुभाष भामरे यांच्याकडे केली आहे.
काका, नाव काय तुमचं आणि काय सांगाल या रस्त्याविषयी?
माझं नाव विजय लहू निकम, राणा त्रिगुणी नगर, दाभाडी. आणि हा रस्ता जो आहे साहेब, हा रस्ता इथे अतिशय रुंद, कमी रुंदी. एखादी मोठी गाडी गेल्यानंतर दुसरी गाडीला रिव्हर्स व्हावं लागतं आणि मग ती पास होते. इथून शाळेच्या गाड्या जातात, TR high school आहे, BBN आहे, जैन हायस्कूल आहे, इंग्लिश मीडियमच्या गाड्या आहेत, दौलती शाळा आहेत, राजीव गांधीचे गाडी येतात तिथं राजीव गांधी हायस्कूलच्या. या सगळ्या गाड्यांना इतका मोठा त्रास होतो तर गाडीच पास होत नाही आणि खूप मागे जावं लागतं, 500-500 मीटर मागे जावं लागतं तेव्हा ती गाडी पास होते. तुम्ही ॲक्च्युली रस्त्याचे बघा किती अरुंद झालेला आहे. आणि आम्ही खासदार साहेबांना फार जुनी मागणी होती तर साहेबांनी आमचा मागणी मान्य केली आणि काम चालू केलं. पण चालू केल्यानंतर काही लोकांना काय माहिती नसताना हा रस्ता बंद करण्यात आला. तर आमचं असं सगळं म्हणणं, सगळं त्रिगुणी शिवारांचं पूर्ण शिवार, तर हा रस्ता चांगल्यात चांगला व्हावा, अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर या रस्त्याचं काम चालू करावं आणि खासदार साहेबांचं आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी आमच्या मागणीला खूप चांगल्यापैकी प्रतिसाद दिला.
तुमचं नाव काय, काय सांगाल याच्यावर?
मी चेतन राजाराम निकम, त्रिवेणीनगर इथला एक शेतकरी बोलतोय. आणि सगळ्यात गोष्ट इथली अशी आहे, हा रस्ता फार चिवर आहे आणि इथले जे बी मार्केटसाठी भाजीपाला नेता भाजीपाला, परत फ्रूट झालं, हे सगळं नेता तेव्हा गाडीवाली जेव्हा मोठी गाडी आली दुसऱ्या गाडीवाला थांबावं लागतं, कमीत कमी अर्धा किलोमीटर रिवर्स जावं लागतं मोठ्या गाडीवाल्याला, ट्रॅक्टरवाल्याला. परत तिथं आता टँकर चालू झाले, त्या टँकरवाल्याला जाता येत नाही. शाळेच्या गाड्या आहेत, ते शाळेच्या गाडीवाल्यांना जाता येत नाही आहे, लहान मुलं जात आहे. वैयक्तिक माझेच मुलं LVH कॉलेजला आदिनाथला आहे, तिथं त्या पोरांच्या गाड्या जर गाडी आली तर दुसरी गाडी मागे ठेवावं लागते, तेव्हा दुसरी गाडी पास होते.
काय मागणी आहे?
अशी मागणी आहे, हा रस्ता तात्काळ चालू करावा आत्ता, चौडीकरण झाली पाहिजे त्याची.
तुमचं नाव काय, काय सांगाल?
माझं नाव समाधान राजेंद्र निकम, राहणार त्रिवेणी नगर, एक शेतकरी आहे. हा रस्त्याची एकदम परिस्थिती एकदम बिकट झाली होती आणि आत्ता या रस्त्याचं काम लवकर झालं पाहिजे. काही कारणास्तव बंद झालं, ते काम बंद होऊ नये, लवकरात लवकर काम चालू झालं पाहिजे. आणि मालेगावपासून आमचा रस्ता त्वरित एकदम 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे, तरी आम्हाला मालेगावपर्यंत पोहोचण्यासाठी 1 तास अर्धा तास लागतो. मोठ्या गाडी आल्यावर, ट्रॅक्टर आल्यावर, ट्रॅक्टर दुसरं कोणाचं येत नाही, शेतकरीचंच असतं. समोरून पण शेतकरी, तिकून पण शेतकरी, शेतकरी लहान शेतकरीचाच त्रास होतो आहे रस्त्यामुळे. थोडासा रस्ता वाढला पाहिजे. काही आम्हाला या रस्ता बंद पडावा बा अशी आमची काही इच्छा नाही आहे. या रस्त्याचं काम त्वरित चालू केलं पाहिजे, आमची एवढीच अपेक्षा आहे. खासदार निधीतून असो या कोणत्याही निधीतून असो, पण झाला पाहिजे लवकरात लवकर.